भगवंताला एक टाइम प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा नमस्कार. परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ चुनकी नागपूर शाखा उमरेड यांच्या सौजन्याने आज नवं हवन पार पडला. पंजाबरावजी घरत या भावाच्या इथे नवं हवन पार पडला. या आता चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकमध्ये भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम आहे. तसेच वाराणसी आई उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम आहे. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष श्री माननीय दोंदलकरजी, माझे कार्यकर्ता हे उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम आहे. मंच यांना माझा नमस्कार. तसेच सेवक सेविका बाल गोपाल या सर्वांना माझा नमस्कार आहे. पहा, बाबाचे अनुभव भरपूर आहे, पण आपण ते घेऊ शकत नाही, कारण आपण ते नियम बाबाचे पाळू शकत नाही. कारण सांगतो तुम्हाला. पहा, जर सकाळच्या विनंती आणि संध्याकाळची प्रार्थना याच्यामधले जर नियम पाळला आपण, तर कुठंच जायची गरज नाही, बाबा तुमच्याच जवळ आहे. पण आपण लोक आपण पाळू शकत नाही. पहा, मी आपल्यावरचा अनुभव सांगतो. मी कर्जामध्ये डुबून होतो, मी बहुतच कर्जामध्ये डुबून होतो. मी या मार्गामध्ये होतो, पण मला या मार्गाचा काही अनुभवच माहीत नव्हता, मला कळलंच नाही. जेव्हा मी कार्यकर्ता बदलवला, पहा, मला या 1.5 वर्षामध्ये असा अनुभव आला का मी जिथं जसा म्हणतो तसाच होते. कारण मी आता नियमानं वागत आहो, मी पहिले वागतच नव्हतो, म्हणून माझी शेती पिकत नव्हती आणि मी या कर्जापायी डुबून गेलो, अरे डुबतच होतो. पण आता मला कसा तरी माझी शेती पिकत आहे. पहा, माझ्यावरचा अनुभव असं सांगतो, गोटन माझ्या शेतातून तर मी माल तर घरी नेतच नव्हतो, नेवाचा तो फार कमीच न्यायचा, पहिले जानवरच खाऊन टाकायचे माझ्या शेतातला माल. पण मी शेती विकायला काढली होती, तर माझ्या पत्नीनं माझ्या मुलीनं माझी शेती अडकवली, नाही तर मी विकून टाकली होती, आतापर्यंत विकून टाकली असती, पण माझ्या पत्नीच्या हातातून वाचली. पहा, मी थोडा थोडा कर्ज खंडवत आहो, पण माझा अनुभव सांगतो. मी गोटनगावले सेवक संमेलन झाला, तर मी त्या सेवक संमेलनमध्ये मी आपले बी कामं करून सगळ्यांनी मी घुमत होतो. मी दोंदलकर साहेबांसंग एक महिना घुमलो. मी, दोंदलकर साहेब आणि शेंडे भाऊ, आम्ही तिघं बी एक महिना असं घुमलं का, सकाळी उठलं का आम्ही जेवण नाही, आम्ही नाश्ता हॉटेलमध्ये करायचा कधी कधी. घरून तर उपाशीच निघायचा. पहा, मी ना संत्र्याच्या झाडामध्ये वरीमध्ये मी ना तुरी लावल्या. तुरी लावल्यानंतर मी तर दरवर्षी तुरी लावायची, आपण मला 2 कुडं 3 कुडं घरी न्यायचं. तर मी त्या सेवक संमेलनामध्ये घुमत असताना माझ्या बाजू बाजूच्या सर्व तुरी होत्या. माझी शेती जंगलामध्ये आहे, वाटल्यामध्ये माझी शेती आहे. तर पुरे जनावरच खाऊन टाकायचे, बंदरं खायचे, चित्रं खायचे, डुकरं खायचे, सर्वच खाऊन टाकायचे. पण मी, माझी पत्नी म्हणायची की तुम्ही तुरी लावल्या, तुरी खातील, तुम्ही इथं जाता तिथं जाता. मी म्हणू तिला खाऊ दे म्हणून, जेवढ्या खायच्या तेवढ्या खाऊ दे म्हणून, त्याच्याच आहे म्हणून सर्व, आपलं काहीच नाही म्हणून. पण मी जेव्हा जेव्हा मग नंतर कार्यक्रम झाल्यानंतरही एक महिना घुमलो, माझ्या तुरी खाल्ल्याच नाही, माझ्या तुरीला हात लावलाच नाही, ना चित्रानं, सांबरानं, डुकरानं कोणच नाही खाल्ला. माझ्या बाजूवाल्याच्या तुरी होत्या ना माझ्या भावाच्या तुरी होत्या आणि आणखी दुसऱ्याच्या तुरी होत्या, त्याच्या इथे रोज 15 चित्र सांबरं जात, पण माझ्या इथे एक शेंग नाही खाल्ली. पहा, मला भगवंताच्या समोर सांगतो, मला 5 क्विंटल तुरी झाल्या, नाही तर मी तिथून 5 कुडं घरात कधी तुरी आणलं नाही. एवढी कृपा बाबाची मान आहे, मला अनुभव आहे त्या गोष्टीचा. माझ्या इथं दुसरा अनुभव सांगतो. तर मी एका जणाला सांगितलं का भाऊ, इथून गवत कापून टाक तू गाईच्या धुऱ्याले. तर तो माणूस का करायचा, काटवणं चोरून न्यायचा, कोणी शेंगा चोरून न्यायचा, कोणता काही चोरून न्यायचा. पहा, मी त्याला सांगून तर दिलं का तू इथून धुऱ्याचा गवत काप. त्यानं का केलं, त्याला चोरी केली, त्याला चोरी केली. माझी इथं बोर आहे, विहीर आहे ना, तिथं त्याला बहुत मोठा साप दिसला की तो बेहोश पडला त्या ठिकाणी. तो बेहोश पडल्यानंतर तो तिथून उठून गेला आणि 4-5 लोक त्यांना आणले त्या साप मारासाठी, त्याला सापच दिसला नाही तो. पहा, ते भगवंताची कृपा. मी तिसरा अनुभव सांगतो. माझ्यावरचा कर्ज होता, म्हणजे एक गावातल्या बाई म्हणजे माणसाने मी कर्ज घेतलं घराजवळच्या. त्यांना मी सांगितलं का बाबू तुझ्या मी पैसे देतो, थोडे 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 पैसे देतो. तो मला शिवा द्यायचा असा चौकामध्ये याच्यात. मी त्याला म्हटलं हाय पैसे मी तुला देतो, मी तुझे बचवणार नाही, देतो. पण पहा, माझ्या पत्नीला सहन झाला नाही, तिला ऐकलं त्या गोष्टी. त्याची पत्नी बी वावरा शेतामध्ये जायची तर या बाईजवळ त्या बाईजवळ शिवा द्यायची ते. तर माझ्या पत्नीने ते डोक्यावर टेन्शन घेतली, नंतर माझ्या पोरानं बी टेन्शन घेतली डोक्यावर. पण माझ्या पत्नीला हा अनुभव घडलेला आहे. तर तिला सपनामध्ये असा सपन पडला की ते बाई पाच सात माणसं घेऊन सगळे ते माझ्या घरी आली रात्री, म्हणजे स्वप्नामध्ये, माझ्या पत्नी स्वप्नात सांगत आहो. तर माझ्या पत्नीने शिवा द्यायला लागली. ते शिवा द्यायला लागली. तिनं म्हणलं का बाई, तुझे पैसे आहेत ते देतो, शिवागारी करू नको. ते अजून तणवायला लागली आणि माणसं घेऊन ते आली होती. आणि गावातले लोक असे जमले, ते बी असे तमाशा पाहायचे घरी. पहा, एक लहानसा पोरगा गदा घेऊन आला, एवढा लहानसा पोरगा गदा घेऊन आला. तो असं माझा पोल आहे घराजवळ, तर पोलाजवळ उभा राहिला. उभा राहिल्यानंतर ते बाई अजून पुन्हा शिवा द्यायला लागली. तर तो लहानसा पोरगा गदा घेऊन त्या पोलवर उभा झाला. जे उभा झाल्यानंतर ते बाई बेहोश पडली आणि जेवढे काही घराजवळ लोक, म्हणजे आमच्या इथं जेवढे माणसं आले होते ना, ते सर्व फरार झाले. पहा किती कृपा. आणि ते पडल्यानंतर ते बेहोश पडली. माझ्या पत्नीनं, माझ्या वहिनीनं तिले घरी उचलून नेलं. घरी उचलून नेलं, तिच्या डोळ्यावर पाणी मारलं. तसंच माझ्या पत्नीने सेवाला, तसंच माझ्या पत्नीनं मला सांगितलं. पहा म्हणलं, ते शिवा देत होती आपल्याला, आपण तिनं सांगितलं, म्हणलं का तुझे पैसे आहेत तर देतो, तर ते ऐकायला तयार नव्हती. पहा, मी हे जे भगवंता समोर सांगतो, जेव्हापासून मला शिवा दिलं, तिच्या इथं ते पीक बी होणं बंद झाला. तिचे जेवढा मिरची फसल होईल ना, ते बी कमी होऊन गेली. आता 3 वर्ष झाले, ते तिची पिकीच कमी झाली मिरची. मी खोटं नाही सांगत, भगवंता समोर सांगत आहो. म्हणून कोणाचा पैसा आहे द्यायचा, कोणाचा काही आहे तो द्यायचा, पण त्या माणसानं त्या माणसाच्या उतरवाने बोलायचं नाही. आहे तो देणार आहे, त्याच्या परिस्थिती असते. हे परिस्थिती भगवंत आणते. हे परिस्थिती सर्व आहे, मोठा लहान भगवंतच बनवते. म्हणून आपण चार तत्व, तीन शब्द, पाच नियमानं वागला तर भगवंत इथंच उभा आहे, कुठे जायची गरज नाही. बस एवढंच बोलून मी आपले दोन शब्द समाप्त करतो. नमस्कार, नमस्कार.